आज या आपल्या शाहिरांमध्ये का कोणीतरी आज इथे आलेला प्रत्येक जण हा कोकणातीलच आहे की नाही? आहे ना? मग आपल्या कोकणाला जर, आपल्या कोकणाला नव्हे तर आपण कोकणकर, आपल्या कोकणकरांना जर डाग लागत असेल तो खपून घेणार का आपण? नाही ना? म्हणून मला काय बोलायचं आहे, ज्याने कोणी काय गायलंय त्याला हे प्रत्युत्तर आहे, लक्षात असू द्या. युट्यूब करून हे कर चल. ज्या जन्मला भूमीवर, काय बोलतोय, ज्या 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 भूमीवर आपण जन्मलो त्याचा आदर कर, पहिला आदर, गर्व पाहिजे आपल्याला कोकणाचा. ज्या जन्मला भूमीवर तिचा आदर पहिला कर, येतो फिरून जगभर. किती जरी जग फिरलास ना, या कोकणी माणसासारखी माया मिळणार नाही कुठं तुला. काय बोलतोय? ये फिरून तू जगभर, तेव्हा कळल तुला आहे हा माझा मायाळू कोकणकर. तेव्हा कळल तुला आहे हा माझा मायाळू कोकणकर. ज्या जन्मला भूमीवर तिचा आदर पहिला कर, ज्या जन्मला भूमीवर तिचा आदर पहिला कर, येतो फिरून जगभर, तेव्हा कळल तुला आहे हा माझा मायाळू कोकणकर. तेव्हा कळल तुला आहे हा माझा मायाळू कोकण.
तेव्हा कळलं तुला आहे माझा मायाळू कोकणकर. तेव्हा कळलं तुला आहे माझा मायाळू कोकणकर.
दुःखात कोणी असता त्याला बघवना त्रास, दुश्मनाला काढून देतो तोंडातील घास.
दुश्मनाला काढून देतो तोंडातील घास, दुश्मनाला काढून देतो तोंडातील घास.
काय आहे की नाही? आज जरी दुश्मन असला ना, दुश्मन त्याला दुःख होत असेल तरी आपल्या कोकणी माणसाला पहिला त्रास होतो. काय झाला तरी तो उपाशी आहे, आपल्या तोंडातला घास काढून त्याला देतो. हा असा आपला कोकणी माणूस आहे. आणि त्याच्यावर जर दोष बोट लावत असाल ना, ते चुकीचं आहे. म्हणून काय म्हणतोय, रागात जरी बोलला त्याच्या लागतो मनात, असा माझा साधा भोळा हा कोकणी माणूस.
असा माझा साधा भोळा कोकणी माणूस, असा माझा साधा भोळा कोकणी माणूस.
त्याची कळली ना तुला माया, म्हणून गेलास तू रवाया. त्याची कळली ना तुला माया, म्हणून गेलास तू रवाया. पैशासाठी नको होऊ लाचार, तेव्हा कळलं तुला हे हा माझा मायाळू कोकणकर. तेव्हा कळलं तुला हे हा माझा मायाळू कोकणकर.
तेव्हा कळलं तुला आहे माझा मायाळू कोकणकर, तेव्हा कळलं तुला आहे माझा मायाळू कोकणकर.
विषय खूप महत्वाचा आहे साहेब, 2 मिनिटं फक्त, कारण हा आता चाललेला विषय आहे. काय मातकर साहेब, बरोबर आहे की नाही? त्याच्यासाठी द्या जरा 2 मिनिटं द्या फक्त, आटपतो. मेहनत करून खातो कष्टाची भाकर, नेहमी त्याच्या मुखात असते गोड ही साखर.
नेहमी त्याच्या मुखात असते गोड ही साखर, नेहमी त्याच्या मुखात असते गोड ही साखर.
परशुरामाची ही सारी प्रेमळ लेकर, आनंदाने राहतो आम्ही मायेची पाखर.
आनंदाने राहतो आम्ही मायेची पाखर, आनंदाने राहतो आम्ही मायेची पाखर.
कारण आपल्या कोकणात कोणी कर्जबाजारी होऊन फासावर लटकलेलं पाहिले का? नाही ना. म्हणून काय म्हणतोय, देशी विदेशी कोकणात येती, स्वर्ग सुख हे कोकणात घेती. देशी विदेशी कोकणात येती, स्वर्ग सुख हे कोकणात घेती. त्यांचं प्रेम या कोकणावर अनुभवल त्यांनी आहे हा माझा मायाळू कोकणकर. अनुभवल त्यांनी आहे हा माझा मायाळू कोकणकर.
कोकणकर, तेव्हा कळेल तुला आहे माझा मायाळू कोकणकर.
कोकणाला आमच्या कोणी देऊ नका दोष, स्वतःच्याच हातून करताय स्वतःचाच नाश.
स्वतःच्याच हातून करताय स्वतःचाच नाश, स्वतःच्याच हातून करताय स्वतःचाच नाश.
हो कोकणी माणसाचा का करता रोष, बोलताना विचार करून वापरा हे भाष्य.
बोलताना विचार करून वापरा हे भाष्य, बोलताना विचार करून वापरा हे भाष्य.
मधुप्रकाश सांगतोय तुला, कोणी लावला तुला वशिला. मधुप्रकाश सांगतोय तुला, कोणी लावला तुला वशिला. याचा करावा तू विचार, तेव्हा कळलं तुला आहे हा माझा मायाळू कोकणकर. तेव्हा कळलं तुला आहे हा माझा मायाळू कोकणकर.
तेव्हा कळेल तुला आहे माझा मायाळू कोकणकर, तेव्हा कळेल तुला आहे माझा मायाळू कोकणकर.
ज्या जन्मला भूमीवर तिचा आदर पहिला कर, ज्या जन्मला भूमीवर तिचा आदर पहिला कर, ये तू फिरून जगभर.
तेव्हा कळेल तुला आहे माझा मायाळू कोकणकर, तेव्हा कळेल तुला आहे माझा मायाळू कोकणकर. तेव्हा कळेल तुला आहे माझा मायाळू कोकणकर, तेव्हा कळेल तुला आहे माझा मायाळू कोकणकर.
तेव्हा कळलं तुला हे हा माझा मायाळू कोकणकर. आम्ही या कोकणकरांच्या जीवावर इथे उभे आहोत. आम्हाला घडवणारेही कोकणकरच आहेत. त्यासाठी धन्यवाद सर्वांनी टाइम दिल्याबद्दल. साहेब क्षमा असावी झालंय. या ठिकाणी या गीतासाठी आमचे मित्र हरी अनंत बावकर यांच्यातले अनंत बावकर साहेबांनी आम्हाला.